साहब का और मिल एक गर मोदी साहब के नेतृत्व में हमने कर दिखाया संभाजी नगर आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की छत्रपती संभाजीनगर मोदीजींमुळे महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळाली प्रगती झाली गेल्या अडीच वर्षात मोदीजींनी महाराष्ट्राला भरभरून दिलं ऐसा कमी नाही हुआ की हमने मांगा और जी ने दिया नहीं नाही तो सरकार मात्र अहंकारी कडक सिंग म्हणून होतं आणि मी कशाला मागू असा इगो अहंकार अरे राज्यकर्त्यांनी महाराष्ट्रासाठी केंद्राकडे मदत मागणं म्हणजे हा कमीपणा नाही पण आम्ही जातो राज्याला विकासाकडे नेण्यासाठी हे दिल्लीत जातात मला मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा माझा चेहरा बनवा बाळासाहेब होते तेव्हा सगळे मातोश्रीत येत होते आज उलट झालंय दिल्लीच्या गली गल्लीत फिरायला लागतय हे बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळेच ही परिस्थिती आलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री अडीच वर्षात काय केलं आपल्याला माहित आहे घरात बसून कोमट पाणी पित होते आणि दुसऱ्यालाही सांगत होते कोमट पाणी प्या कोमट पाणी प्या फेसबुक लाईव्ह वर सरकार चालते का गृहमंत्री खंडणीच्या आरोपाखाली जेलात जात होते सगळे प्रकल्प बंद पाडत होते जलयुक्त शिवार मराठवाडा वॉटर ग्रीड मेट्रो सगळी सगळी कामं बंद आणि या कामामधले स्पीड ब्रेकर देवळं बंद होती भ्रष्टाचाराची दुकानं राजरोसपणे सुरू होती आम्ही ती सत्ता उलतवून टाकली सरकार पलटवून टाकलं टांगा पलटी करून टाकला आणि महायुतीचं सरकार आणलं या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं मोदीजींच्या आशीर्वादाचं सरकार आणलं आणि गेल्या सव्वा दोन वर्षात महायुतीने कामाचा डोंगर उभा केलाय महाबिघाडीच्या काळात फक्त भ्रष्टाचाराचा डोंगर होता आम्ही भ्रष्टाचाराचे चा अड्डे बंद केले आणि विकासाचा बॅकलॉग भरून काढला आणि म्हणून महाराष्ट्राची गेलेली पद पुन्हा मिळवली महाराष्ट्र तीन नंबरला होता आम्ही पुन्हा एक नंबरला आणला आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पुढे सुरू आहे आणि आम्ही केलेले काम बघून आघाडीच्या तोंडाला आता फेस आलाय या योजनांच्या नावानं बोटी बोडली त्याच योजनांच्या त्यांनी हातोहात चोरी केली आमचा विकासनामा त्यांनी चोरला पंचसूत्री आणली तिथं म्हणेन ती थापा सूत्री आहे थापा मारणारे थापाडे कॉपी पेस्ट केली आमच्या वचन आणि म्हणून आणि हे पब्लिक आहे सब बरोबर विस्तार केला तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल ते ओरिजिनल डुप्लिकेट ते डुप्लिकेट आणि म्हणून काँग्रेस आघाडी ही मोहब्बत की नाही तर झूट फरेब की दुकान आहे उबाटा आता त्या दुकानाच्या घ्यावर बसले महाराष्ट्रातील जनतेला गिरायक बनवण्याचा त्यांचा डाव आहे पण लक्षात ठेवा मराठवाड्यातील जनता सुज्ञ आहे त्यांना भीक घालणार नाही आणि म्हणून महाआघाडीच्या दुकानाचा शटर वीस तारखेला कायमचं बंद झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो हे सरकार आपलं आहे आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाचं आहे लेख लाडकी लडकी बहीण मोफत शिक्षण तीन सिलेंडर तरुणांना प्रशिक्षण अप्रेंटिसशिप लघु उद्योग जसं मोदीजींनी लखपती दिदी ड्रोन दिदी जनधन योजना सगळ्या सगळ्या योजना केल्या महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आत्म महिलांना स्वाभिमान मिळवून देण्यासाठी आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आम्ही अनेक योजना केलेल्या आहेत आणि म्हणूनच या राज्यामध्ये हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे गोरगरिबांचं सरकार आहे आणि म्हणून आम्ही म्हणतोय काम केलं भा काम केलं भारी आता पुढची तयारी आणि म्हणून आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला हिंमत असेल तुमचे अडीच वर्षाचं काम दाखवा आमचं अडीच वर्षाचं काम दाखवतो होऊन जाऊ द्या जा, दूध का दूध पाणी का पाणी आणि लाडक्या बहिणींना विरोध केला योजना बंद करायचा प्रयत्न केला पण माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे जेव्हा तुमच्याकडे मत मागायला येतील तेव्हा मात्र त्यांना जा विचारा आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास कापळवला का तुम्ही कोर्टात गेले आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा रस्ता सत्तेकडे जाण्याचा माझ्या जा लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी लाडक्या शेतकऱ्यांनी बंद करून टाकलाय या विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्याने चार मुख्यमंत्री दिले इथला साधा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सोडवता आला नाही मराठवाड्याचा दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्याचा निर्धार आपण केला आहे